नमस्कार, मी Surekha, Easy Stitch with Surekha या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अडतीस इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर त्यासाठी मी हे एक मीटर अस्तर घेतलेलं आहे, कारण आपली हे जे ब्लाऊज आहे हे डिझायनर ब्लाऊज आहे. त्यासाठी मी एक मीटर अस्तर घेतलेलं आहे व लांबही शिवायची आहे याचेवाले. तर त्यासाठी मी अस्तर माझ्याकडे बंद बाजू केलेली आहे अस्तरची. तर उंची आहे साडेतेरा इंच, मी साडेचौदावरती मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर घेतला आहे साडेपाच इंच, मुंडा घेतला आहे साडेपाच इंच. त्यानंतर हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, कमी जास्त असेल तर आपल्याला ते चेक करून व्यवस्थित लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपला जे चेस्ट आहे, चेस्ट आहे अडतीस, अडतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला साडेनऊ, साडे साडेनऊमध्ये कमीत कमी एक रेष येईल असं मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यानंतर दोन इंचाची शिलाई मार्जिन घेतली. त्यानंतर कंबर कमर आहे बत्तीस, तर मी प्लस त्याच्यात एक करून नऊ इंचावरती मार्क केलं व दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. त्यानंतर मी तिथून सरळ रेष ओढून घेतली आहे. त्यानंतर मुंड्याला दीड इंचावरती गोलाकार दोन घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. हा जो आपला पार्ट आहे हा बॅक पार्ट आहे. तर तुम्ही विचार करत असणार की मी माझ्या चॅनलचं नाव चेंज का केलं. तर मी चेंज असं केलं, माझंवालं जे पहिलं चॅनलचं नाव होतं ते इजी स्टिच विथ सुरेखाच होतं. तर मी माझंवालं जे जुनं पहिलं नाव होतं मी तेच परत चॅनलला तेच दिलेलं आहे. कारण कसं मला काहींनी सांग काही जणांनी सांगितलं की बुवा तुमचं नाव आहे त्या चॅनलमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःचं नावाचंच चॅनल राहू द्या. म्हणून म्हटलं ठीक आहे. काही जण म्हणजे फक्त माझे मुलं मुलांनी सांगितलं. त्यानंतर आता आपला जो बॅक पार्टची कटिंग होती तीच मी ज जशीच्या तशी ठेवलेली आहे. तर मी अर्धा इंच थोडंसं ठेवलेलं आहे. ते जे आहे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा का घेतलं आहे आपण, की तिथं आपल्याला हुक व I button पट्टीसाठी आपण अर्धा इंच पुढून ठेवलेला आहे. तर आपला जो बॅक पार्ट आहे तो जसंच्या तसा ड्रॉ करून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने मी आपला जो बॅक पार्ट आहे तो जसंच्या तसा ठेवून मी ते ड्रॉ करून घेत आहे चॉकने. तर हे बघा, त्यानंतर आपण जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे त्याच्यावरती पण व्यवस्थित सरळ रेष ड्रॉ करून घ्यायची आहे. तर हे झालं आपलं. त्यानंतर आता आपल्याला खालून अर्धा इंच उंची वाढवायची आहे.
व सरळ रेष आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे, ती म्हणजे ते पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला मुंड्याकडून वाढवायचं आहे एक इंच, कमरेकडून वाढवायचं आहे दोन इंच. अशा प्रकारे आपल्याला वाढून क्रॉस लाईन जोड जोडून घ्यायची आहे. नंतर हे आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर आपलं हे जे ब्लाऊज आहे हे डिझायनर ब्लाऊज आहे. याचीवाली जी स्टिचिंग आहे मी ते पुढच्या व्हिडिओत स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा नक्की बघा. याच्यात तुम्हाला बाहीची वेगळी डिझाईन व पाठीमागची वेगळी डिझाईन व संपूर्ण ब्लाऊज तुम्हाला रेडी झाल्यावर कसं दिसेल ते पण समजेल. त्यानंतर मी गळ्याची रुंदी घेतली आहे सव्वा दोन इंच, गळ्याची लांबी घेतली आहे पावणे सात इंच व खालून गळ्याची गळ्याची चौडाई घेतलेली आहे अडीच इंच व गोलाकारवरती मी आकार देऊन दिलेला आहे. त्यानंतर चेस्ट पॉईंट घेतला आहे मी अकरा इंच. अकरा इंचावरती मी अशा प्रकारे सरळ लाईन ओढून घेतली. त्यानंतर खालून घेतलं आहे पावणे चार इंच व वरती चार इंच घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी ती क्रॉस लाईन ड्रॉ करून घेतली आहे. तिथून घेतले दोन इंच, त्यानंतर इथून घेतले आपल्याला सरळ दोन इंच. अशा प्रकारे क्रॉस लाईन ड्रॉ करून आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे व इथून थोडंसं आपल्याला व्यवस्थित गोल आकार देऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपण जे एक्स्ट्रा घेतलं होतं अर्धा इंच ते अशा प्रकारे क्रॉस करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी आता ते जसंच्या तसं कटिंग करून काढून घेत आहे. हे आपलं अस्तर आहे. त्यानंतर आपलं जी प्रिन्स कट कटोरी आहे ती पण व्यवस्थित कट करून घेतली आहे. त्यानंतर आपले जे सेंटरचे क भाग असतील ते पण व्यवस्थित गळ्याची कटिंग करून घेत आहे. हे झाले आपले फ्रंट व बॅकची कटिंग झाली. आता आपण आस्तीन कटिंग करणार आहोत. तर आस्तीनसाठी मी आपला जो उरलेला कपडा होता त्याची मी अशा प्रकारे घडी केलेली आहे. याचं जे माप आहे ते मोठं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर याची घडी मी साडेनऊ इंचावरती घेतलेला आहे. आपली जी चेस्ट असते ना तेवढं त्याच्यापेक्षा पाव इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर बाहीची बाहीची लांबी आहे साडेदहा इंच, मी साडे अकरावरती अशा प्रकारे माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथून तीन इंच घ्यायचं आहे व तीन इंचावरती घेऊन आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इकडून शोल्डरपासून तर अशा प्रकारे क्रॉस आपले जे पण मुंड्याचं माप असेल, माझं आलं पंधरा आहे तर मी पावणे आठ इंचावरती मी माप करता करत आहे. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन, त्यानंतर गोलाई आहे पाच इंच व दोन इंच शिलाई मार्जिन. अशा प्रकारे मी हे बाहीचं माप टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला इथून अशा प्रकारे व्यवस्थित बाहीचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे व हे बघा वरून पण व्यवस्थित करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता हे आपल्याला कटिंग कटिंग करायची आहे. तर हे बघा, हे मी कटिंग करून घेत आहे. व्यवस्थित कटिंग करायची, हे कमी जास्त होऊ द्यायचं नाही आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो जोड आहे तो जोडची कटिंग करायची आहे. तर आपला जो उरलेला कपडा आहे तो बघायचा आहे व्यवस्थित कुठून जोड बसतोय काय बसतोय व्यवस्थित चेक करून मग आपल्याला जोडची कटिंग करायची आहे. तर हे बघा, असा कपडा उरलेला आहे. तर मी अशा प्रकारे आपला जो जोड लागतोय तो मी कट करून काढून घेत आहे. तर हे आपली अस्तरची आता संपूर्ण कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता आपण हे जे आहे ना आपल्या ब्लाऊज पीसवरती आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे आहे आपलं ब्लाऊज पीस. तर ही जे ब्लाऊज पीस आहे आपल्याला व्यवस्थित जो कटिंग करायची आहे, कुठे कुठे कटिंग करायचं नाही आहे, कारण आपलं जे ब्लाऊज आहे ना ते डिझायनर आहे, त्याच्यामुळे आपल्याला कपडा थोडा एक्स्ट्रा लागेल, तर त्याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर मग कसं आहे, हा एक कपडा व्यवस्थित म्हणजे इकडून तिकडून आपण ठेवून कपडा काढून घेतो, मग त्याच्यामुळे बराच कपडा वाया जातो. तसं न करता आपल्याला व्यवस्थित जिथं जिथं म्हणजे व्यवस्थित जे आपल्यावालं जे पॅटर्न आहे ते व्यवस्थित ठेवून मग कटिंग करायची आहे. तर हे बघा, मी एकदम कट टू कट कटिंग करते आहे, कमी जास्त जास्त घेत नाही आहे, कारण कसं आहे ना मला कपडा एक्स्ट्रा लागणार आहे. बाही डिझायनर आहे, त्याच्यानंतर पाठीमागचा भाग आहे तो पण डिझायनर आहे व आपल्याला बऱ्याच पट्ट्या लागतात, त्याच्यामुळे मी हे व्यवस्थित कटिंग करत आहे, कट टू कट कट करते. थोडंफार एक्स्ट्रा आलं तर आलं, पण तुम्ही तसं न करता तुम्ही अर्धा इंच तरी आपला जो मेन फॅब्रिकचा कपडा असतो ना तो एक्स्ट्रा घ्यायचा घ्यायचा आहे. कारण कसं आहे, नवीन शिवणाऱ्यांना प्रॉब्लेम येतो, जास्तच कमी होऊन जातो, मग त्यांना ते म्हणजे व्यवस्थित तो प्रॉब्लेम फेस नाही करता येत, त्याच्यामुळे तुम्ही असं नाही करायचं. त्यानंतर आता हे जो साईडचा भाग आहे तो मी कट करून घेत आहे. तर इकडून आपल्याला कट नाही करायची आहे, कारण इथून आपल्याला काट जॉईन करायचे आहे. तर जॉईन करण्यासाठी मी पाव इंच मार्जिन ठेवून मग कट करत आहे. हे मी अस्तर जॉईन करताना ॲडजस्ट करून घेणार आहे, कारण की तो कपडा आपला जो आहे ना तो शिलाईमध्ये जाणार आहे, म्हणून आपल्याला पाव इंच जरी तो एक्स्ट्रा आला तरी आपला ॲडजस्ट होते. त्यानंतर आता आपल्याला साईडचा भाग काढायचा आहे, म्हणजे आपली प्रिन्स पॅटर्नची कटोरी आहे ती काढायची आहे. तर हे बघा, मी ही कटोरी पण काढून घेत आहे.
तर हे बघा, साईडला माझा भरपूर कपडा उरून गेला, ज्याच्यामुळे मी जी जी डिझायनर बाही आहे ती आरामात बसून जाईल व एक्स्ट्रा पट्ट्या वगैरे कुठे लागतील त्या पण व्यवस्थित होऊन जाईल. त्याच्यानंतर पाठीमागं तर मला ग्रीन कलरची साडी आहे, तर ते ग्रीन कपड्याने डिझाईन करायची आहे. तर हा बघा, हा जो साईडला साईडला पट्टा घेतलेला आहे ना ग्रीन कलरचा, तर हा मला पाठीमागे जी डिझाईन तयार करणार आहे त्याच्यासाठी लागणार आहे, म्हणून तो मी तो एक्स्ट्रा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो ग्रीन कपडा आहे हा पण कट करून काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं जे ब्लाऊज आहे, ब्लाऊज व अस्तरची संपूर्ण कटिंग झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कटिंग करून व्यवस्थित क स्टिचिंग करू शकता. आता याचा स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.